हा मसाले भात करून तर पहा, लग्नाच्या पंगतीतलीच आठवण येईल. नमस्कार, तर आज आपण लग्नाच्या पंगतीत जसा मसाले भात मिळतो ना तसाच मसाले भात करणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही बिर्याणी राईस किंवा तुकडा बासमती घेतला तरी चालेल, फक्त इंद्रायणी राईस घेऊ नका कारण त्याच्याने भात चिकट होईल. आता हा तांदूळ मी स्वच्छ धुवून एक 15 मिनिटांसाठी भिजत ठेवला होता. मसाला भातासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेत, बारीक कट करून घेतला तरी चालणार आहे. 2 हिरव्या मिरची घेतल्यात, कढीपत्त्याची पानं घेतलीत, बटाटे घेतलेले 2 मोठ्या साईजचे बटाटे आहेत, ह्याला साली सकट आपण घेतलेला आहे. शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, ही जी एक वाटी आपण बटाटे घेतलेत त्याचीच अर्धी वाटी आपण हे शेंगदाणे घेतलेले आहेत. गाजर घेतले, एकच गाजर घेतलंय मी, हे पाहू शकता असा छोटाच बाउल भरून हे गाजर आहे. जास्त गाजर घेतलं तर भात गोडसर होतो. मटार घेतलाय अर्धी वाटी, हा फ्रोझन मटार आहे, तुम्ही ताजा मटार घेतलात तरी चालेल. आता इथे मी या एवढ्या सगळ्या भाज्या वापरलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये फरसबी, तोंडली, फ्लॉवर, वांग अशा आणखी भाज्या वापरू शकता. आता या भाताला लागणारे मसाले पाहूया. इथे मी 3 तमालपत्र घेतलेली आहेत, 5 लवंग घेतल्यात, 5 ते 6 काळी मिरी घेतली आहे, 2 हिरवी विलायची, 2 मसाला विलायची, चक्री फूल असेल तर ते सुद्धा 1-2 तुम्ही वापरू शकता. दालचिनीची एक स्टिक घेतली आहे, मोहरी घेतली आणि जिरं घेतलंय, 1-1 चमचा दोन्ही घेतलेलं आहे. आता हे मसाले घेतलेले आहेत, या मसाल्यांमध्ये ही घेतली 1 चमचा धने पावडर, 2 चमचे मिरची पावडर आणि हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. आता हा मसाला म्हणजे गोडा मसाला आहे, हा सिक्रेट मसाला आहे या मसाला भाताचा. या मसाला भातामध्ये हा गोडा मसाला हा वापरलाच पाहिजे. अगदीच जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला वापरू शकता. हा मोठा 1 चमचा घेतलाय आणि आलं लसूण पेस्ट सुद्धा मोठा 1 चमचा घेतलेली आहे. मी कुकरमध्ये भात करत आहे, तुम्ही हवं तर पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता, पण कुकरमध्ये अगदी पटकन बनतो. इथे मी 4 चमचे तेल घेतले, त्यामध्ये जिरा आणि मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडली की मग यामध्ये खडे मसाले घालायचे, कांदा घालायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की लगेचच त्यामध्ये मिरची, कढीपत्ता, टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की लगेच त्यामध्ये घालायची आलं लसूणची पेस्ट आणि सगळ्या भाज्या. मटार घातलाय, बटाटा घातलाय आणि गाजर सुद्धा घातलंय. शेंगदाणे सुद्धा आत्ताच घालायचे.
आता या भाज्या सगळ्या व्यवस्थित परतून घ्यायच्यात. आलं लसूणची पेस्ट आपण मुद्दामच नंतर घातली, कारण ती काय होते, आधीच जर घातली ना तर मग ती कुकरच्या तळाला पूर्णपणे चिटकते, म्हणजेच करपते. आता भाज्यांसोबत घातली ना तर आलं लसूणची पेस्ट त्या भाज्यांना सुद्धा छान कोट होईल आणि व्यवस्थित ती परतली सुद्धा जाईल. भाज्या व्यवस्थित परतून घेतल्यात. आता घालूया सगळे पावडर मसाले. आधी गोडा मसाला घालतीये मी आणि नंतर मग हे सगळे पावडर मसाले सुद्धा घालतीये. मीठ सुद्धा सगळ्या भाताच्या अंदाजाने मी आत्ताच घातलेलं आहे. आता सगळ्या भाज्या या मसाल्यांसोबत छान व्यवस्थित परतून घेऊया. मिठाचा अंदाज जर तुम्हाला आत्ताच येत नसेल तर तुम्ही फक्त भाज्यांपुरतं आत्ता मीठ घाला आणि ज्यावेळी आपण तांदूळ मिक्स करतो, त्यामध्ये पाणी घालतो, त्यावेळी तुम्ही आधीच्या घातलेल्या मिठाच्या अंदाजाने पुन्हा मीठ घाला. हे पहा, भाज्यांना सगळे मसाले अगदी व्यवस्थित कोट झालेत. आता यामध्ये मी तांदूळ सुद्धा घातलाय. आता हा तांदूळ छान असा परतून घेऊया एक मिनिट भरासाठी. तोपर्यंत आपण पाणी पण गरम करून घेतोय एक साईडला. तर आता मसाले भाताला आहे ना आपण गरमच पाणी घालायचंय, थंड पाणी घालायचं नाही. तांदळाच्या दीडपट आपण गरम पाणी इथे घालणार आहोत. तांदळामध्ये पाणी घातलं की हे पाणी व्यवस्थित मिक्स करायचंय आणि त्याला छान उकळी काढून घ्यायची. हे पहा, आता या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला तुम्हाला जर मिठाचा अंदाज नसेल तर तुम्ही मिठाचा अंदाज घेऊ शकता पाण्याची टेस्ट करून. आता हे तांदूळ छान व्यवस्थित मिक्स करायचे आणि याचं झाकण लावून घ्यायचंय आणि 2 शिट्ट्या घेऊन हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, प्रेशर काढून घेतलंय. कुकरचं झाकण काढून घेऊया. हे पहा, काय मस्त दिसतोय ना मसाले भात. आता आपला हा मसाले भात अगदी रेडी झालेला आहे. वरतून मस्त कोथिंबीर गार्निश करूया. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते. हा पहा, काय मस्त झाला हा मसाले भात. सगळ्या घरामध्ये कुकर उघडल्या उघडल्या कुकरची शिट्ट्याच होत होत्या ना, त्याच वेळी इतका छान वास होता ना, म्हणजे अक्षरशः आहे ना त्या मस्त अशा सुवासानेच आहे ना आपल्याला भूक लागेल, इतका मस्त सुवास येत होता. तर चला मग तुम्ही सुद्धा हा मसाले भात नक्की ट्राय करा. अशी मस्तपैकी कोशिंबीर द्यायची आहे आणि या मसाला भातावरती मस्त असं ओलं खोबरं किसलेलं किंवा खोवलेलं, कोथिंबीर आणि सोबत मस्त असे तळलेले उडदाचे पापड. काय मस्त ताट दिसते बघा. या जेवायला. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.